आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल.
गुंडशाही नव्हे, लोकशाही पद्धतीने दुधनीच्या नगराध्यक्षपदी प्रथमेश शंकरराव म्हेत्रे विजयी झाल्याबद्दल मनस्वी अभिनंदन. सोलापूर जिल्ह्यात नव्हे, राज्यात लक्षवेधी ठरलेल्या अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परिषद निवडणूक प्रचारात गुंडगिरी, दडपशाही, खूनगिरी, मृताच्या दाढेतून आलेला उमेदवार असे एक ना अनेक टोकाचे वार म्हेत्रे परिवारावर निवडणूक प्रचारात समोरील पक्षाकडून करण्यात आले. यामुळे अनेक मुद्द्यावर ही निवडणूक प्रतिष्ठेची आणि महाराष्ट्रात लक्षवेधी ठरली. गुंडगिरी नव्हे तर लोकशाही पद्धतीने म्हेत्रे परिवाराने आजपर्यंत केलेल्या निस्वार्थ जनसेवेला अनुसरून दुधनीच्या जागरूक मतदारांनी संपूर्ण 21 पैकी 21 उमेदवार विजयी करत म्हेत्रे परिवारावर आपला दृढ विश्वास दाखवत पुन्हा त्यांना निर्विवाद विजयी केले.